नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आणि पालकांनो, आपल्या पाल्याचा आरटीई मधून नंबर लागला आहे का? पहिला रेग्युलर राऊंड कंप्लीट झालेला आहे. आता प्रतीक्षा यादीतील विद्यार्थ्यांना बोलावणं करून डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करून ॲडमिशन प्रोसेस चालू झालेली आहे. सो आपला पाल्य, तुमचा पाल्य किंवा तुम्ही स्वतः या प्रोसेसमध्ये असाल तर तुमच्या पाल्याचा नंबर लागला आहे का? प्रतीक्षा यादीमध्ये त्याचा नंबर आहे का? प्रतीक्षा यादीमध्ये असून चालणार नाही. प्रतीक्षा यादीमध्ये किती मुलं आहेत, शाळेनुसार किती मुलं आहेत आणि त्यामध्ये तुमच्या मुलाचा, तुमचा पाल्याचा क्रमांक किती आहे, प्रत्यक्ष यादीमधला एक आहे, दोन आहे, दहा आहे, पंधरा आहे, तो पण एकदा चेक करा. आणि सेकंड, तुमच्या पाल्याला या प्रत्यक्ष यादीतून निवडीसाठी बोलवण्यात आलेलं आहे का? कारण बऱ्याचशा विद्यार्थ्यांना, पालकांना मेसेज आणि त्यांचे आता डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन प्रोसेस चालू झालेली आहे. विद्यार्थी पालकांसहित आता त्या त्या शाळेत किंवा त्या त्या कार्यालयात जाऊन डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करून घेत आहे. सो तुम्ही सुद्धा एकदा चेक करा की तुमच्या पाल्याचा आता नंबर लागला आहे का. तुम्ही जर पहिल्या राऊंडमध्ये होतात, तुम्ही गेला नाही तर तुमचा नंबर येणारच नाही. पण प्रत्यक्ष यादीत तुमचं नाव आहे का तेही चेक करा. ते कसं चेक करायचं मी थोडक्यात दाखवतो. प्रत्यक्ष यादीत शाळेनुसार किती मुलांची लिस्ट आहे ते पण मी तुम्हाला दाखवतो आणि तुमच्या पाल्याचा नंबर आता लागलाय का ते कसं चेक करायचं ते पण मी तुम्हाला सांगतो. तीन गोष्टी मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. सो हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. शाळेनुसार आपण यादी चेक करूया किती प्रत्यक्ष यादीत मुलांचे नाव आहे आणि तुमचं नाव आहे का, असेल तर तुमची निवड झाली का, कसं चेक करायचं ते पण तुम्हाला सांगतो. बघा, पाठीमागे मी तुम्हाला दाखवलं होतं प्रत्यक्ष यादीतील सर्वांची निवड होणार का, हे जर उत्तर याचं उत्तर द्यायचं म्हटलं तर सर्वांची निवड होत नाही. तुमच्या पाल्याचं नाव जर प्रत्यक्ष यादीत आहे याचा अर्थ त्याची निवड होणारच असं अजिबात नाही. सो तुम्हाला एकदा चेक करावं लागेल किंवा तुम्हाला एस एम एस येईल, एस एम एस नाही आला तर मात्र चेक करावं लागेल. कसं चेक करायचं थोडक्यात बघा. आता ही सगळी माहिती मी तुम्हाला अप टू डेट देतोय, प्रॉपर देतोय, विथ प्रूफ देतोय आणि तुम्हाला डायरेक्ट प्रॅक्टिकल करून पण दाखवतोय. मग अशी व्हिडिओ आवडत असेल तर चॅनल लगेच सबस्क्राईब करा. ज्यांनी ज्यांनी अजून केलं नसेल त्यांनी लगेच चॅनल सबस्क्राईब करा, कारण मॅक्सिमम विद्यार्थ्यांपर्यंत, पालकांपर्यंत आपल्या ह्या गव्हर्नमेंटच्या स्कीम पोहोचवायच्या आहे. गरीब होतकरू ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांपर्यंत सुद्धा ह्या स्कीम पोहोचवायच्या किंवा शहरी भागात राहणारे माझे गरीब होतकरू विद्यार्थी आहे, पालक आहे, त्यांच्या पाल्याला सुद्धा ह्या स्कीमच्या माध्यमातून हे शिक्षण मोफत मिळावं किंवा गव्हर्नमेंटच्या वेगवेगळ्या स्कीम आहे, पहिलीसाठी, दुसरीसाठी, तिसरीसाठी, पाचवी, दहावीपर्यंत सगळ्या स्कीमची माहिती मी तुम्हाला देतोय. सध्या मी आरटीईची माहिती देतोय, नंतर तुम्हाला बाकीच्या पण माहिती देणार आहे. सो चॅनल लगेच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा आणि व्हिडिओ आवडतं लाईक करत चला. ओके, चला आता बघूया एकूण सहभागी शाळा तुम्हाला माहिती आहे आठ हजार आठशे त्रेसष्ट आहे. आरटीच्या जागा राज्यामध्ये एक लाख नऊ हजार सत्याऐंशी. किती विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले होते? तीन लाख पाच हजार एकशे बावन्न विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले होते. त्यापैकी एक लाख एक हजार नऊशे चौसष्ट विद्यार्थ्यांची निवड झाली. त्यापैकी प्रवेश घेतलेले विद्यार्थी फक्त चौसष्ट हजार तीनशे एकोणऐंशी आहे. मग राहिलेले जे विद्यार्थ्यांचा डिफरन्स आहे जे जवळपास सदोतीस हजार प्लस विद्यार्थी आहे यांची निवड होणार आहे. पण यांची निवड म्हणजे बघा सदोतीस हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी विद्यार्थ्यांची निवड होणार आहे, पण किती विद्यार्थी प्रतीक्षा यादीमध्ये आहेत त्यापैकी बघा प्रतीक्षा यादीमध्ये जवळपास सत्याऐंशी हजार सत्याऐंशी हजार प्लस विद्यार्थी प्रतीक्षा यादीत आहे. त्यापैकी सदोतीस हजार किती आहे, पाचशे अठ्ठ्याऐंशी विद्यार्थ्यांची निवड होणार आहे. सो आता तुम्हाला चेक करायचं तुमचा पाल्याचा नंबर आहे की नाही. सो यामध्ये आपण काय काय बघणार. पहिला मुद्दा, शाळेनुसार प्रतीक्षा यादीतील किती मुलांची होणार निवड. पहिला मुद्दा, पहिले प्रति शाळेनुसार प्रतीक्षा यादीत किती मुलं आहेत ते चेक करूया. चेक करूया मग बघा, मी लगेच तुम्हाला प्रॅक्टिकल दाखवतो किती मुलं. बघा तुम्ही गुगलला गेलात, गुगलला गेला की इथे तुम्हाला फक्त आर टी टाकायचं आहे, R T E R T टाकून तुम्हाला सर्च करायचं आहे. पहिलाच वेबसाईट ही बघा, पहिलीच, याच्यावर क्लिक करायचं आहे. यावर ही वेबसाईट ओपन होते. खाली यायचंय, खाली आल्यानंतर वेटिंग लिस्ट नाव दिसतंय, वेटिंग लिस्टवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. वेटिंग लिस्टवर क्लिक केलं की तुम्हाला इथे तर बदलता येत नाही, पंचवीस सव्वीसच आहे. इथे डिस्ट्रिक्ट, तुम्ही कोणत्या डिस्ट्रिक्टमध्ये फॉर्म भरला होता डिस्ट्रिक्ट घ्या. उदाहरणार्थ मी इथे घेतो नाशिक जिल्हा घेतला मी आणि गो केलं. आता नाशिक जिल्ह्यामध्ये जेवढ्याही शाळा आहेत ना, सगळ्या शाळांची वेटिंग लिस्ट मला इथे दिसणार आहे. सगळ्या शाळांची बघा इथे ही वेटिंग लिस्ट आहे. सुरुवात इथून. आता खाली जर बघितलं किती पेजेस आहे, चारशे बावीस पेजेस आहे. बघा एक एक पेज, पहिल्या पेजवर तुमचं नाव दिसत नाही, दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या असे पेज तुम्ही किती आहे, चारशे बावीस दिसतंय तुम्हाला. चारशे बावीस पेजेस आहे. प्रत्येक पेजवर किती नाव आहे, जवळपास दहा नाव आहे. म्हणजे जवळपास जर बघितलं तर वेटिंग लिस्टमध्ये नाशिक जिल्ह्यामध्ये चार हजार दोनशे पंधरा मुलं आहेत. असं प्रत्येक जिल्ह्याचं तुम्ही बघू शकाल की नाही, हो की मला कमेंटमध्ये सांगा, बघाल, बघू शकता. बरोबर, चार हजार दोनशे पंधरा मुलं नाशिक जिल्ह्यात. असं प्रत्येक जिल्ह्याचं तुम्ही चेक करा. आता जसं मी तुम्हाला दाखवलं, इथे फक्त जिल्हा बदलायचा आहे, इथे फक्त जिल्हा बदलायचा आहे, गो करायचं आहे. ओके, इथपर्यंत क्लिअर झालं. ओके, आता सर माझं नाव चेक करायचं, एवढं कुठे मी बघत बसू, मला एवढं कसं काय सापडणार आहे बाबा, एवढे चारशे बावीस बघत बसू. सिम्पल, त्यांनी एक टॅब दिली बघा इथे सर्च, याच्यावर क्लिक करा. तुमच्या मुलाचं नाव काय, फॉर एक्झाम्पल मल्हार नाव आहे, M A L H A R टाकलं मल्हार, फक्त नाव टाकलं. पुढे तुम्ही आडनाव टाकू शकता, तुमचं नाव, वडिलांचं नाव पण टाकू शकता. मी मल्हार नाव टाकलं. आता मल्हार नावाचे मला किती इथे सर्च आले बघा, किती पेजेस आल्या मल्हार नावाच्या, खाली चेक करा, तीन पेजेस फक्त गेले चारशे बावीस, तीन पेजेस मध्ये मल्हार नावाचे विद्यार्थी मला दिसत आहे. बघा इथून सुरुवात करा, इथे पहिलाच मल्हार स्वप्नील खैरनार, त्यानंतर हा मल्हार नाहीये, दिव्या दिनकर, अवनी विशाल. मी इथे मल्हार चेक केला, हा तुमचं पूर्ण नाव तुम्हाला माहित असेल तुम्ही अजून टाकू शकता, पण मल्हार नावाचा एकच आहे, मल्हार स्वप्नील खैरनार दिसतोय. इंग्लिश मीडियम आहे, फर्स्ट स्टँडर्ड आहे, बर्थडे आलेली आहे, U D S I number आहे, स्कूल नेम पण आहे, इंग्लिश मीडियम स्कूल असं नाव आहे, त्याचा ऍप्लिकेशन नंबर पण. मी अजून एक नाव चेक करतो, उदाहरणार्थ मी अजून एक चेक केलं नाव, मी याला डिलीट करतो आणि इथे इथे नाव वेगळं घेतो मी आता, जस्ट मिनिट. हां हां आता इथे नाव घेतो मी ओवी.
ओके, ओबी नाव घेतलं मी आणि सर्च करतो. बघा ओबी नावाचे मला किती इथे सर्च येतात बघा, किती पेजेस आले मला, आठ पेजेस हे ओबी नावाचे. बघा ओबी अंबादास ठाकरे, श्रावणी गोविंद देवरे, याच्यात ओबी नाव आहे. त्यानंतर देवरे, ओबी विक्रम, ओबी नितीन, ओबी निखिल, ओबी संदीप, ओबी सुनील, असे तुम्हाला नाव आहे. तुम्ही मग चेक करणं सोपं होऊन जाईल. हा तुम्हाला आडनाव माहित असेल ना, मी आता आडनाव पण टाकतो बघा, ठाकरे, मी टाकलं नाव ठाकरे, ओबी ठाकरे नाव टाकतो बघा, किती सोपं होऊन जाईल मला चेक करणं. ठाकरे, ओके, हा ओबी ठाकरे दिसतंय, एकच नाव आलं. आता माझं नाव पूर्ण टाकलं मी, किती आहे, एकच पेज आहे, एकच आहे, दिसतंय ओबी अंबादास ठाकरे आलं. सर्च करणं सोपं आहे की नाही? तुम्ही पूर्ण नाव टाका, लगेच कळेल तुमचं नाव आहे की नाही. आता इथेच कळून गेलं नाव आहे की नाही, पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा काय, नाव कळलं पण किती वेटिंगला आहे ते पण कळते बघा. चौदा नंबर वेटिंगला आहे मी, ओबी ठाकरे चौदा नंबर वेटिंगला आहे. कुठे वेटिंगला आहे? फर्स्ट स्टँडर्ड इंग्लिश मिडियमसाठी ह्या शाळेत, इंग्लिश मिडियम स्कूल लखमापूर, इथे वेटिंगला आहे. किती नंबरला? चौदा, म्हणजे माझं नाव वेटिंगला आहे. हे क्लिअर झालं. आणि किती नंबरला हे पण अजून एक उदाहरण सांगू तुम्हाला. बघा तुम्हाला लक्षात येईल, म्हणजे अजून एक उदाहरण तुम्हाला देतो. इथे मी गेलो, परत इथे जातो आणि परत एकदा चेक करतो. इथे जाऊन मी डिलीट करतो हे, मी दुसरं नाव घेतो इथे. उदाहरणार्थ मी नाव घेतो, याच्यापैकी एक नाव घेतो बघा, अं, काय नाव घेऊ मी इथे, गुरु नंदाळे, गुरु नाव घेतलं, किंवा मी दुसरं नाव घेतो, फॉर एक्झाम्पल विशाल नाव घेतलं मी इथे. चला मी असंच अननोन नाव टाकतो, विशाल. बघा हे विशाल आलं. आता विशाल नावाचे पेजेस माझ्याकडे ओपन झाले, पाच पेजेस आहे, पण मला विशाल नाव डायरेक्ट आडनावासहित सर्च करायचंय. फॉर एक्झाम्पल मला आडनावासहित सर्च करायचं आहे, मी टाकलं पवार, किंवा आता हे आडनाव वडिलांचं नाव आहे विशाल खरं म्हणजे बोरस्ते टाकतो मी ते, विशाल बोरस्ते मला चेक करायचं आहे. बोरस्ते बघा आलं, बोरस्ते किती आहे, एकच मुलगा आहे. किती नंबरला आहे विशाल बोरस्ते, हा त्याचा ऍप्लिकेशन नंबर आहे, मीडियम आहे, स्टँडर्ड आहे, डेट ऑफ बर्थ आहे, प्रायोरिटी किती त्याची, वीस नंबरला प्रायोरिटी आहे, हा नंबर आहे. आणि स्कूलचं नाव काय आहे, बालभारती पब्लिक स्कूल दिंडोरी. आता दुसरा मुद्दा आहे सर, मला ना ह्या स्कूलचं किती मुलं वेटिंगला हे चेक करायचं, कोणत्या ह्या स्कूलचं, फॉर एक्झाम्पल ह्या स्कूलचं, जसं की माझं नाव विशाल आहे आणि ह्या स्कूलचं मला चेक करायचं. मी काय करतो, याला कॉपी करतो, ह्या नावाला ना मी कॉपी करतो, हे जे नाव आहे याला मी कॉपी करणार. बघा इथूनच तुम्ही कॉपी करू शकता किंवा टाईप पण करू शकता. हे कॉपी केलं मी, इथे गेलो, इथून हे डिलीट करून टाकलं. बघा मी शाळेनुसार आता वेटिंग लिस्ट चेक करतो बरं का, किती मुलं वेटिंगला. सर मी तर आहे वेटिंगला, पण माझ्या शाळेत माझ्या व्यतिरिक्त असे किती जण वेटिंगला आहे. माझा नंबर मला कळला, ह्या नंबरला मी वेटिंगला आहे, पण आता मला चेक करायचं आहे की ह्या शाळेत किती वेटिंगला. बघा मी टाकलंय बालभारती पब्लिक स्कूल दिंडोरी. आता मला इथे दिसतंय बघा, मी एक कट करतो. बालभारतीमध्ये एक दोन तीन चार बघा दहा पर्यंत वेटिंगला आहे, दिसते दहा पर्यंत. हे सगळे स्कूल बालभारतीचे विद्यार्थी आहे वेटिंगला. मी परत काय करतो, दोन पेजेस आहे, दुसरं पेज पण चेक केलं की जण इथे बघा वीस पर्यंत आहे बालभारती, अकरा बारा वीस पर्यंत. अजून पुढे आहे का? नाही. म्हणजे या स्कूलमध्ये वीस मुलांचे नावं वेटिंगला आहेत. कळलं? त्याच्यात माझा नंबर फॉर एक्झाम्पल मी चेक केलं, माझा नंबर विशाल होतं, वीस नंबरला मीच आहे, म्हणजे मी लास्टला आहे. किंवा माझं नाव जर असेल नील देशमुख, मी अकरा नंबरला आहे. माझं नाव जे काय असेल, स्वराज आहे, मी चौदाव्या नंबरला आहे. इथपर्यंत क्लिअर झालं? हा, आता मला कळलं मी त्या स्कूलच्या वेटिंग लिस्टमध्ये आहे, कितव्या नंबरला हे कळलं, त्या स्कूलला किती मुलं वेटिंगला हे पण कळलं. एक एक्झाम्पल जर समजलं. आता पुढे सर्व माझा नंबर लागला की नाही कसं कळतंय? आता विशालचा नंबर मी घेतो बघा, हा विशाल आहे, याचा नंबर ऍप्लिकेशन आयडी मी कॉपी करतो, हा ऍप्लिकेशन आयडी कॉपी करतो आणि काय करायचं मग, सिम्बल खाली जा, ऍप्लिकेशन अर्जाची स्थितीवर जा, बरोबर. इथे अर्ज स्थितीवर क्लिक करा. यावर क्लिक केलं की तुम्हाला काय करायचं, फक्त इथे इथे ऍप्लिकेशन हे ओपन का नाही होते, ओपन हो, बरं इकडे आलो मी, चला इकडे आहे माझ्याकडे ओपन. ऍप्लिकेशन I D वरती जाऊन मी चेक करतोय ऍप्लिकेशन वाईज अर्जाची स्थिती. हा आलं बघा हे. इथे जाऊन मी काय केलंय, इथे जाऊन मी पेस्ट केलं, पेस्ट आणि मी गो केलं. आता मला दिसतंय का विशालचं नाव बघा, बालभारती स्कूलचं नाव आहे. हा I D number प्राधान्यक्रम वीस मी आता चेक केला, not allocate म्हणजे तुम्हाला इथे अलोकेट केलेलं नाही, प्रतीक्षा यादीमधून तुमची निवड झालेली नाहीये. का बरं झाली तर त्यांनी इथे रिझन दिले काय, प्रतीक्षा यादीतील अनुक्रमांक नंबर सहा पर्यंतच अर्जाची निवड झालेली आहे, म्हणजे सहा प्राधान्यक्रम एक ते सहा विद्यार्थ्यांची निवड झालेली आहे, तुमचा नंबर वीस आहे, तुमची झालेली नाहीये. कारण तेवढ्याच जागा व्हॅकंट असेल ना, रेग्युलर ऍडमिशन प्रोसेसमधनं सहा विद्यार्थी आले नाही म्हणून खालचे प्रतीक्षा यादीतील सहा विद्यार्थ्यांना त्यांनी बोलावलं असेल, किंवा तीन आले नसेल त्यांनी तीनच्या जागी सहांना बोलवलं असेल, असं पण झालं असेल, जागा नसेल म्हणून आहे. सो तुम्हाला वेट करावं लागेल. आता हे जे सहा जातील ह्या सहा मधून जर काही डॉक्युमेंटचे प्रॉब्लेम झाले, ते गेले नाही, नंतर ऍडमिशन प्रोसेस कंप्लीट केली नाही, तर मग परत खालचे बोलवतील, म्हणजे दुसरी प्रतीक्षा यादी, म्हणजे तुम्हाला आता थांबावं लागेल, थांबावं लागेल. पण असं होऊ शकतं सर कोणाचं कोणाचं झालं असेल ना, येस झालं असेल. आता उदाहरणार्थ यांनी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला मी मागे घेऊन जातो बघा. आता दुसरा एक मी I D घेतो याच्यामधनं, पहिले सहा जणांचं झालंय ना, पहिल्या सहा जण, मी मग पहिले सहा जणांपैकी एकाचा नंबर घेतो मी. फॉर एक्झाम्पल चार नंबरला आहे ऋषक वाघोळे किंवा प्रज्ञा आहे, प्रज्ञा उडावंत आहे पाच नंबरला. मी हिचा I D घेतो, बघूया काय दाखवतं. मग तिथं म्हणताय सहा पर्यंत झालंय, मी इथे गेलो, इथे मी I D टाकतो हिचा, आता बघूया काय होतं इथे. बघा हिचा I D मी इथे पेस्ट केला. आता पेस्ट आणि गो. आलंय वेटिंग मधून सिलेक्शन झालंय. काय आलंय? वेटिंग मधून सिलेक्शन असं येतं बघा. तुमचं जर असं ग्रीन आलं असेल ना म्हणजे तुमचं झालंय सिलेक्शन. मग आता जर असं आलं तुम्हाला काय करायचं ते पण सांगतो. आता बघा काय झालं, अलोकेट केलंय का? यस. ऍडमिशन स्टेटस अजून पेंडिंग आहे, म्हणजे हे व्यक्ती अजून गेलेले नाहीये. तुम्ही पण चेक करू शकता तुमच्या शाळेत किती म्हणून तुम्हाला कळलं ना. पहिले सहा जणांची निवड झाली ना, म्हणजे सहा जणांचं चेक करा कोण गेलं की नाही, गेलं की नाही शेवटच्या डेटपर्यंत. नाही गेलं आणि तुमचं नाव खाली वेटिंगला असेल तर चांगली गोष्ट तुमच्यासाठी नाही का, पण तुमचं नाव आहे तर तुम्ही जाऊन या बरं का. हा, म्हणजे आता हे समजलं. त्यांनी परत इथे नोटीस पण दिली, पहिले सहा पर्यंतची निवड झालेली आहे, तुमचा नंबर किती आहे इथे दिलेला नाहीये. तुमचा निवड झाली म्हणजे अलोकेटेड आहे, प्राधान्यक्रम दिला नाही म्हणजे तुमचा नंबर झालाय, सिलेक्शन झालाय, इथे नंबरच नाही, बरोबर. आता इथं सिलेक्शन झालंय प्रतीक्षा यादीतून. मग ह्या विद्यार्थ्यांनी काय करायचं, बाबा माझं दिसतंय माझं, मग काय करायचं, तर त्यांनी काय करायचं, admit card view and print click करायचं. काय, व्ह्यू अँड प्रिंट वर क्लिक करायचं. तुमच्या समोर ऍडमिशन प्रोसेस संदर्भातली पीडीएफ ओपन होईल. या पीडीएफ ची प्रिंटआउट घ्यायची आहे. आता याच्यामध्ये सगळी माहिती त्यांनी दिली, ह्या पीडीएफ मध्येच खाली माहिती पण दिली आहे, काय काय डॉक्युमेंट बरोबर घेऊन जायचे सगळं दिलंय. तरी पण तुम्हाला शंका असेल तर मला कमेंटमध्ये टाका की सर याच्यावरती व्हिडिओ घ्या, मला कमेंट म्हणजे मला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन बद्दल काय काय आहे प्रोसेस, काय घेऊन जायचं बरोबर, ते माहिती नसेल ना मला टाका, त्याच्यावरती व्हिडिओ बनवतो. पण तुम्हाला जर नीड नसेल तर मी बनवणार नाही. ओके, आता बघा हे आलंय waiting list phase one, phase one एकोणीस तारखेला झालंय बघा, यांचं कालच येऊन गेलंय. म्हणजे सगळी माहिती एकदा वाचा, त्यांचं नाव सगळं दिलेलं आहे, सगळी माहिती आहे, शाळेचं नाव, शाळेचा पत्ता, हा शाळेचा पत्ता आहे, प्रवेश कुठे घ्यायचा, इंग्लिश मॅडम आहे, मीडियम आहे, बोर्डाचं नाव सांगितलंय, नाव आहे तिचं, वडिलांचं नाव आहे, आईचं पालकाचं नाव आहे, जन्मतारीख आहे, आरक्षणाचा प्रवर्ग ओबीसी आहे, लिंग स्त्री आहे, अपंग नाही आहे, कुटुंबाचं उत्पन्न गरजेचं नाही आहे, इथे पालकाचा पत्ता दिलेला आहे, गुगलचा पत्ता पण दिला आहे. अर्जदाराने शाळेत पडताळणी तपासणीकडून कागदपत्र तपासणी मगच शाळेत जाऊन प्रवेश घ्यावा. पडताळणी तपासणी पडताळणी समिती आहे, तुम्ही एक तर शाळेला कॉल करा, शाळेला जाऊन भेटा, त्यांना विचारा पडताळणी समितीचं ऑफिस कुठे आहे, ते सांगतील, त्या ठिकाणी जाऊन पडताळणी करून घ्या. बऱ्याच ठिकाणी शाळेतच पडताळणी ऑफिसचा अधिकारी कोणतरी असतो, त्याच्याकडून पडताळणी करून घ्या, किंवा शाळेत नसेल तर शाळेत जाऊन विचारपूस करा, ते सांगतील कुठे जायचं तुम्हाला. किंवा सिंपल तुम्हाला शिक्षण ऑफिस ना, त्यांच्या ऑफिसला कॉल केला भेटला तर ते पण सांगतील तुम्हाला. शक्यतो शाळेला जाऊन व्हिजिट करा, ते सांगतील तुम्हाला, कारण शाळा तुमच्यापासून जवळ आहे, ते लगेच सांगतील. ओके, मग इथे प्रमाणपत्राची यादी तुम्हाला ऍड्रेस प्रूफ घेऊन जायचं, बर्थ सर्टिफिकेट घेऊन जायचं, कास्ट सर्टिफिकेट घेऊन जायचं, हे तीन डॉक्युमेंट तुम्हाला बरोबर न्यायचं आहे. आणि खाली त्यांनी महत्वाच्या सूचना व्यवस्थित वाचून घ्या, याची प्रिंटआउट करा, व्यवस्थित वाचा, हे सगळं बरोबर तुम्हाला घेऊन जायचं आहे. आणि पडताळणी केंद्र त्यांनी इथे दिले बघा, हा हे पण सोपं करून देते बघा. अर्ज पडताळणी केंद्र त्यांनी दिलेलं आहे. कुठे केंद्र, पहिलं केंद्र, दुसरं केंद्र, तिसरं केंद्र, यापैकी एका केंद्रावर जायचंय तुम्हाला. पहिलं काय, global international school junior college Dhakambe global campus इथे जायचंय, Gurukul international school and junior college Indore इथे जायचंय, किंवा ग्लोबल इंटरनॅशनल स्कूल तेच, म्हणजे इथे यापैकी ठिकाणी जायचंय.
बरं, जायचं किती तारखेपर्यंत जायचंय? आता यांनी तशी काही डेट दिली का तुम्हाला कधीपर्यंत जा? नाही. तुमच्या हातात कधी पडलं हे एकोणावीस तारखेपासून आहे. तुम्ही लगेच जा, दोन दिवसात जाऊन या. अशी काही नोटीस त्यांनी दिलेली नाहीये कधीपर्यंत आहे. सो सगळ्या पालकांना मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो, तुम्ही या प्रोसेसनी जा, चेक करा. तुम्हाला मेसेज आला असेल तर आवश्यक आहे, तुम्ही निवड झाली आहे. मेसेज नसेल आला तर ही प्रोसेस फॉलो करा, चेक करा. ज्यांचं अजून वेटिंगला आहे, त्यांचं सिलेक्शन झालं, त्यांनी ही प्रोसेस फॉलो करा, समजून घ्या. सेकंड वेटिंग लिस्टमध्ये पण तुमचं नाव येऊ शकतं आणि सगळ्यांची अपडेट तुम्हाला या चॅनलवर मिळणार आहे. सो काय करा, चॅनल लगेच लगेच सबस्क्राईब करा. खेळणार असेल तर एवढी माहिती आम्ही तुम्हाला देतोय, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये कमेंट पण टाका, कसा वाटला व्हिडिओ, समजतंय का, व्यवस्थित आहे का, अजून काही माहिती पाहिजे, अजून वेगळी माहिती पाहिजे, गव्हर्नमेंटच्या कोणत्या स्कीमची माहिती पाहिजे, कमेंटमध्ये टाका, त्याची माहिती मी तुम्हाला देतो. सो हे तुम्हाला समजलं, याची प्रिंटआउट करून तुम्हाला घेऊन जायचं आहे आणि या परीक्षा या पडताळणी समितीला जाऊन व्हिजिट तुम्हाला करायची आहे. एवढ्या दोन दिवसात जाऊन चेक करा. अशा पद्धतीने तुम्ही हे सगळं चेक करू शकता. आता बघा, ऍडमिशन वेटिंग लिस्टमध्ये किती झाले, एकशे पंचवीस झालेले आहे. सदोतीस हजार करायचे, आज पहिला दिवस आहे, एकशे पंचवीस झाले, उद्या अपडेट येऊन जाईल. एकशे पंचवीस वेटिंग लिस्ट मधनं हे अपडेट झाले बघा, एवढे झाले, बाकीचे अजून होणार आहे. सो अशा पद्धतीने ही प्रोसेस तुम्ही फॉलो करा. तसं चेक करा, तुमची निवड झाली की तुम्हाला कळेल, तुमच्या शाळेत नाव आहे की नाही ते चेक करा, होणार का कसे कळणार हे चेक करा, हे सगळ्या गोष्टी चेक करा. अजून काही मदत लागली तर आम्हाला नक्की कळवा. पुढचे व्हिडिओ माझे आहेत, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला कोणते डॉक्युमेंट बरोबर घेऊन जायचे, पुढच्या आरटीला तुमच्या एक घरात तुमच्या नातेवाईकात कोणी पाल्य असं पहिला ऍडमिशन घेणार आहे त्याच्याबद्दलची पुढची मी सिरीज घेणार आहे. त्याचबरोबर तुमच्या पाल्यासाठी भविष्यात येणाऱ्या कोणत्या कोणत्या अकॅडमिकच्या शाळेतल्या स्कॉलरशिप एक्झाम आहे, मंथन आहे, होमी भाभा आहे, N T S, M T S आहे, नवोदय आहे, ह्या सगळ्या एक्झामची माहिती पण आम्ही देणार आहोत तुम्हाला. सो याच्या व्यतिरिक्त अजून काही माहिती लागली तर कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि हे पुढचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब नक्की करून ठेवा. सो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, पण तत्पूर्वी खाली डिस्क्रिप्शनमध्ये ना तुम्हाला टेलिग्रामची लिंक दिली बघा, त्या टेलिग्राम चॅनलला लगेच जॉईन होता, पालक म्हणून तुम्ही जॉईन होऊन जा, तिथे आम्ही अपडेट माहिती टाकत असतो, पीडीएफ टाकत असतो, गव्हर्नमेंटच्या स्कीम आल्या, जी आर आले, सगळं जी आर पीडीएफ माहिती सगळं ते टाकत असतो. सो लगेच जॉईन करा, सगळ्या पीडीएफ तुम्हाला इथे मिळणार आहे, गव्हर्नमेंटची सगळं विथ प्रूफ माहिती तुम्हाला मी देतो. काही शंका असेल आमच्या टीमला कॉल करू शकता, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंचवीस एकसष्ट सतरा. ओके, सो व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, धन्यवाद.